बहुजन इंडिया न्यूज टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊया ताज्या घडामोडी.
अडगाव खाडे येथे रमाई जयंती प्रबोधनाने उत्साहात साजरी. नमस्कार, आपण पाहत आहात बहुजन इंडिया न्यूज टुडे. जाणून घेऊयात आजच्या ताज्या घडामोडी. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील अडगाव खाडे येथे मातोश्री रमाबाई आंबेडकर जयंती प्रबोधनात्मक कार्यक्रमात मान्यवरांनी रमाईचा त्याग, संघर्ष आणि कर्तृत्वाचा गौरव करत महिलांनी त्यांच्या जीवनातून प्रेरणा घेऊन परिवर्तनाचा मार्ग स्वीकारावा असे यावेळी आवाहन करण्यात आले. वक्त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले की माता रमाबाईचा त्याग केवळ कुटुंबापुरता मर्यादित नव्हता, त्यांचा त्याग समस्त देशासाठी प्रेरणादायी ठरला. असा त्याग आणि संघर्ष भारतातील महिलांसाठी आदर्श ठरावा असे मत मान्यवरांनी यावेळी व्यक्त केले. मातोश्री रमाईचे ऋण आपण कधीच फेडू शकत नाहीत. महिलांनी रमाईच्या संघर्षातून प्रेरणा घेत स्वाभिमान, शिक्षण आणि संघटन यांचा मार्ग स्वीकारावा असे आवाहनही यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रेमकुमार बोके, रमेश सावळे, श्रीधर धांडे, अनिकेत खाडे, संघरत्न सरदार प्रेम धांडे तसेच गावातील उपासक उपासिका व समाजातील प्रतिष्ठित नागरिक यावेळेला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या माताजी जयंती आहे ते रमाबाई यांना त्रिवार अभिवादन. तसेच राजे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांना त्रिवार अभिवादन. जर माता रमाई नसती तर न बाबासाहेब दिसले नसते, कारण की बाबासाहेबांची जर सावली होती ती खरोखर रमाई होती. काय होत तर पूर्ण धन नष्ट झालं होतं. मोठे मोठे लायब्रऱ्या, मोठे मोठे आता जे दिसत आहे काही काही ते त्यावेळेस होतं. पण बाबासाहेब अभ्यास करायसाठी जो पाच वर्षाचा अभ्यास होता तो दोन वर्षात बाबासाहेबांनी पूर्ण केला. त्यावेळेस बाबासाहेब एक ब्रेडचा तुकडा आणि त्या पाण्याच्या गिलासामध्ये खाऊन खात होते आणि त्यामुळे खरोखर तिथला जो चपराशी होता आणि चपराशी बाबासाहेब आता उठतील मग उठतील मग उठतील, पण बाबासाहेब उठायला तयार नाही. तो आखरी चपराशीने कुलूप लावलं आणि घरी चालला गेला. बाबासाहेबांनी तो ब्रेडचा तुकडा खाऊन पूर्ण रात्रभर ते लायब्ररी वाचली आणि एक पत्र रमाबाईला लिहिलं, रमा माझ्याजवळ काही पैसे नाही, मी पाण्यासोबत ब्रेडचा तुकडा खात आहो, पण मी तू जशी आपल्या कुटुंबासाठी समाजासाठी झटत आहे, मी माझ्या देशाच्या भल्यासाठी काहीतरी अभ्यास करून, मी उपाशी राहून, मी एक ब्रेडचा तुकडा करून मी ह्या जगातलं धन शोधत आहे की जे धन मी या भारत देशाला अर्पित करील.
महापुरुष आपल्याला मिळालेले आहे. कुणी जिजाऊंसारखी माता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीशी उभी राहिली, तिकडे सावित्रीबाई फुले महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पाठीशी उभी राहिली आणि इकडे माता रमाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभी राहिली. म्हणून हे महापुरुष आपल्या देशामध्ये जन्माला आले आणि या महापुरुषांच्या मुळेच आपलं जीवन आनंदी आणि सुखाचं झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षमय जीवनात जर कदाचित रमाबाई आंबेडकरांनी साथ दिली नसती किंवा त्यांना मदत केली नसती तर बाबासाहेबांना खूप त्रास झाला असता. बाबासाहेबांना जे एवढं मोठं काम त्यांनी आपल्यासाठी केलं ते काम कदाचित करता आलं नसतं. पण कधीही रमाबाई आंबेडकरांनी कुरकुर केली नाही, पैशासाठी आपल्या नवऱ्यासोबत कधी भांडण केलं नाही, वादविवाद केला नाही. उलट आपला नवरा परदेशामध्ये शिक्षण घेत असताना त्यांची जी वाईट अवस्था होती आर्थिकदृष्ट्या, त्यांना कशा प्रकारे आपल्याला मदत करता येईल त्यासाठी रमाबाई आंबेडकरांनी जे काम त्यांना करता येईल, जे कष्ट आणि मेहनत करता येईल ते कष्ट आणि मेहनत करून बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक ठिकाणी रमाबाई आंबेडकरांचे ऋण व्यक्त केलेले आहे. अनेक पुस्तकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माता रमाईंना अर्पण केलेली आहे. एवढं प्रेम या नवरा बायकोंचं होतं. आणि म्हणून मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील लोकांसाठी फार मोठं काम केलेलं आहे. भारतीय संविधानाच्या तीनशे पंच्याण्णव कलमांच्या माध्यमातून या देशातील समस्त कष्टकरी, कामकरी बहुजन समाजाला एक चांगल्या प्रकारचं जीवन जगण्याचं स्वातंत्र्य बाबासाहेबांच्या संविधानामुळे प्राप्त झालं. ते संविधान निर्माण करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांना जे कष्ट करावे लागले, जी मेहनत करावी लागली, जो संघर्ष करावा लागला, तो संघर्ष आपण विसरता कामा नये. आज जरी आपल्याला एक चांगल्या प्रकारचं जीवन मिळालं असलं तर त्यामागं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फार मोठं योगदान आहे. कदाचित जर संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं नसतं, त्यांच्याऐवजी दुसऱ्या एखाद्या कोणा संविधान उच्चवर्णीय माणसानं लिहिलं असतं तर आज आम्हाला यावेळी रात्रीच्या वेळी समाधानानं, स्वाभिमानानं, अभिमानानं या ठिकाणी बसता सुद्धा आलं नसतं. ही सगळी पुण्याई कार्य होतं, मेहनत होती, प्रेरणा होती, ती आमच्या माता रमाबाईंची आहे. आणि म्हणून फक्त जयंती करून, पुण्यतिथी करून आपल्याला चालणार नाही. या महापुरुषांचं जीवन समजून घेऊन त्यांच्यामधला एखादा गुण आमच्यामध्ये कसा येईल आणि त्या गुणानं आम्हाला कसं वागता येईल आणि त्यांच्यामधल्या गुणांचा उपयोग करून आमच्याही कुटुंबाला कसं एक चांगल्या प्रकारे सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं वातावरण निर्माण करून उंचीवर पोहोचता येईल याचा प्रयत्न या रमाबाई आंबेडकर जयंतीच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी केला पाहिजे. तीच खरी रमाबाई आंबेडकरांना आदरांजली ठरेल. आणि म्हणून आपणा सर्वांना विनंती करतो की रमाबाईंना आजच्या या दिवशी जर आपल्याला खऱ्या अर्थानं त्यांना नमन करायचं असेल तर त्यांचा एखादा गुण.